जगणं व्हावं गाणं. लेखक जयंत देशपांडे, नागपूर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. जगणं व्हावं गाणं. मित्र हो, प्रत्येक व्यक्तीचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि जगण्याची पद्धत ही काही सारखी नसते. प्रत्येक व्यक्ती आपापल्या पद्धतीनं जीवन जगण्याचा प्रयत्न करत असते. त्यात ती कितपत यशस्वी होते ह्याचं मूल्यमापन ज्याचं त्यानंच करावं. किंबहुना तो त्याचा विशेषाधिकार असणं स्वाभाविकच आहे. प्रत्येक व्यक्ती जन्मापासून भिन्न भिन्न परिस्थितीला सामोरी जात असते. सुरुवातीच्या काळात ती परावलंबी असते. या काळात काही गोष्टी तिला आपसुकच मिळतात, तर काही गोष्टी हट्ट करून मिळवाव्या लागतात. ध्येय, जगण्याचा उद्देश काय, अशा गोष्टींबद्दल ती अनभिज्ञ असते. जे समोर येईल ते खावं आणि जे मिळेल ते ल्यावं अशी तिची मानसिकता असते. जशी ती व्यक्ती शिक्षणासाठी घराबाहेर पडते तसतशी ती नवनवीन गोष्टी आत्मसात करू लागते. बाहेरचं वातावरण, मित्रमैत्रिणी यांच्याशी प्रदीर्घकाळ संपर्क यामुळं ती प्रभावित होत असते आणि याच संपर्क किंवा संसर्गामुळं म्हणूया तिच्या आवडीनिवडी वृद्धिंगत होत असतात. तिच्या खाण्यापिण्याच्या आवडीनिवडी, वस्त्रपरिधानाबद्दलची आत्मीयता इत्यादी बाबतीत बराच बदल आपल्याला दिसून येतो. जीवनात पुढं काय करायचं हे बऱ्याच वेळा तिचे पालक ठरवत असतात आणि बऱ्याच व्यक्ती ते निमूटपणे स्वीकारत पण असतात. फार थोड्यांना आपण भविष्यात नक्की काय करायचं हे उमगतं. अलीकडं इंटरनेटच्या सुविधांमुळं बऱ्याच गोष्टी वेळीच कळतात आणि नवीन पिढी त्या दृष्टीनं सजग झाल्याची दिसते. तरीसुद्धा ग्रामीण आणि निमशहरी भागात याविषयी पुरेशी सजगता आल्याची दिसून येत नाही. उद्दिष्ट आणि ध्येय या दोन भिन्न गोष्टी आहेत. एखादं उद्दिष्ट निश्चित करण्यासाठी निश्चित कालमर्यादा असते. मला 12वीला इतके प्रतिशत गुण पडले पाहिजेत याला काही ध्येय म्हणता येणार नाही. ध्येय निश्चित करण्यासाठी दूरगामी विचार आवश्यक असतो. जीवनाच्या अशा वळणावर दूरगामी विचार करणारे विचारवंत हे विरळेच. ज्ञानेश्वरांसारख्या संतांना ते साधलं. सर्वसामान्यांना ते साधणं कठीणच. मोक्षप्राप्तीसारख्या गोष्टींबद्दल उपरती होणं अशक्यच. मित्र हो, खरं तर जीवन ही संकल्पनाच अतिशय व्यापक आहे.
जगणं आणि जिवंत राहणं यातला भेदसुद्धा कठीण आहे. बहुतेकांची यात गफलत होत असते. ते समजण्याचं ते वयही नसतं आणि तेवढा प्रखर बुद्ध्यांकही नसतो. पण हा भेद जर तरुणपणीच उलगडला तर पुढचा प्रवास सुखकर आणि एका निश्चित दिशेनं होऊ शकतो. मनुष्याच्या सुरुवातीच्या काळात त्याच्यासमोर विद्यार्जनाकरता अर्थार्जन आणि नंतर लग्न, कुटुंब याच गोष्टीचा उहापोह वारंवार होत असतो. त्याच आराखड्यावर तो आपलं मन केंद्रित करत असतो. स्ववास्तविकतेपेक्षा तो कर्तव्यपूर्तीसाठी धडपडत असतो. चाकोरीच्या बाहेर जाऊन जीवन जगण्याचं धाडस फार थोड्यांना जमतं. पण असं धाडस करताना घरच्यांचं सक्रिय सहकार्य आणि सहभाग या गोष्टी आवश्यक असतात. तसंच भविष्यातले वाईट परिणामसुद्धा झेलण्याची क्षमता असावी लागते. मिळालेली जीवनमर्यादा कशी जगायची हे ज्याचं त्यानंच ठरवलेलं बरं. नुसतं ध्येय निश्चित करून ते प्राप्त होईलच असंही नाही. ध्येयप्राप्ती हा एक निरंतर प्रवास आहे. प्रयत्न ही ध्येयप्राप्तीची गुरुकिल्ली आहे. इतकं जरी असलं तरी अधूनमधून आपला प्रवास योग्य दिशेनं होतोय की नाही हे पडताळून पाहणं हे सुद्धा तितकंच आवश्यक आहे. प्रसंगी योग्य व्यक्तींचं मार्गदर्शन घेणंसुद्धा जरुरीचं असतं. बऱ्याच वेळा जर ध्येय आणि त्या दिशेनं करावा लागणारा प्रवास चुकला तर तो वेळीच दुरुस्त करणं आवश्यक आहे आणि अशा वेळी त्या व्यक्तीनं खचून जाणं हे निरर्थक असतं. मित्र हो, ध्येयप्राप्तीसाठी पूरक परिस्थिती देखील महत्त्वाचा घटक आहे. असं जरी असलं तरी विपरीत परिस्थितीत यश आणि ध्येयपूर्ती केलेल्या व्यक्ती आपल्याला समाजात दिसून येतात. त्यात त्यांच्या प्रयत्नांची पराकाष्ठा, एकमार्गी आगेकूच, ध्येयप्राप्तीबद्दलची आस्था आपल्याला दिसून येईल. सध्या क्रिकेटच्या खेळामध्ये जागतिक स्तरावर गाजत असलेल्या यशस्वी जयस्वालचं नाव उदाहरणादाखल आपल्याला घेता येईल. शेवटी जगणं म्हणजे काय? सूर्य उगवतो आणि मावळतो यातला कालखंड ज्याला आपण दिवस म्हणतो त्यात आपण सक्रिय असतो. या काळामध्ये शरीराची सगळी अंग आपल्याला सक्रिय सहकार्य देत असतात. त्याचा पुरेपूर उपयोग केला तर हाताशी काहीतरी निश्चित लागेल.
विद्यार्थ्यांना अभ्यास करावा, खेळाडूंना खेळावं, चाकरमान्यांनी उपजीविकेसाठी कष्ट करावेत, घरातल्या स्त्रीनं कुटुंबाची घडी नीट राहावी म्हणून प्रयत्नशील असावं, ज्येष्ठांनी चिंतनात मग्न राहावं. थोडक्यात मिळालेला वेळ वाया कसा जाणार नाही याचा विचार करावा. सारख्या सारख्या एकच एक क्रिया केल्या तर माणसाला कंटाळा येतो, मानसिक थकवा येतो. तो दूर करण्यासाठी थोडी जीवाची म्हणजे आपल्या आवडीनुसार करमणूक पण आपण करून घ्यावी. एखादा छंद जोपासावा, गीत संगीत ऐकावं. पण <laughs> हा पण जरा बेरकी असतो बरं का. अहो, असा दिनक्रम सुरू ठेवला म्हणजे जगण्याचं गाणं होईल का? अशी दिनचर्या जगातले लाखो करोडो लोक पाळतात, पण लाखात एक व्हायचं असेल तर काहीतरी नक्कीच वेगळं करावं लागणार. आणि त्यासाठी थोरामोठ्यांची चरित्र डोळ्यासमोर आणणं जरुरीच आहे. आपण त्यांना का आठवणीत ठेवतो, त्यांच्या कार्यासमोर का नतमस्तक होतो, याचा विचार जर मनात आला नाही तर काय उपयोग? मित्र हो, काही व्यक्तींना ईश्वराचा आशीर्वाद असतो. ते जन्मापासून काहीतरी घेऊन येतात. कुणाचा आवाज चांगला असतो, कुणाला खेळाचं अंग असतं, कुणाची बोटं उत्कृष्ट चित्रकारी करू शकतात, कुणाला नृत्याचं अंग असतं. असे अनेक कलागुण आपल्याला सांगता येतील. जन्मापासून मिळालेल्या गुणांवर जर आपण काम केलं नाही, सराव केला नाही, तर ते निश्चितच व्यर्थ गेले म्हणून समजा. ज्यावेळी अंगभूत कलागुण आपलं ध्येय म्हणून स्वीकारले जातील तेव्हा नक्कीच इतिहास घडेल. अर्थात त्याला यथोचित प्रयत्नाची जोड निश्चित लागेल. लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर यासारख्या व्यक्तींचा जीवनपट उलगडून बघा. त्यांनी या एकाच जीवन कालखंडात प्रसिद्धी, संपन्नता सगळं काही मिळवलं. अर्थात सर्वांना निसर्गदत्त देणगी मिळेलच असंही नाही, पण हेही तितकंच खरं आहे की उरी कुठलं तरी वेड बाळगल्याशिवाय इतिहास घडत नाही. इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करून दाखवायचं असेल तर स्वतःला काहीतरी वेगळं करून दाखवावं लागेल, हे मात्र नक्की. वेळेचं नियोजन, सदुपयोग आणि योग्य दिशेनं केलेले अथक परिश्रम प्रत्येकाला इच्छित स्थळी नक्कीच पोचवतील. मिळणारं यश कदाचित सापेक्ष असेल सुद्धा, पण अपयशाचं दुःख पचवण्याची वेळ येणार नाही हे मात्र निश्चित. नियती प्रत्येकाला एक संधी नक्की देत असते.
फक्त त्या संधीचा पुरेपूर वापर करणं प्रत्येकाच्या हातात असतं. जगण्याचं गाणं करायचं असेल तर मिळालेली संधी ओळखता आली पाहिजे. घेतलेला निर्णय भविष्यात एकतर चूक ठरेल किंवा बरोबर ठरेल, पण कुठलाही निर्णय न घेणं यासारखा गुन्हा नाही. मित्र हो, मनुष्याला मिळालेला जन्म जर सत्कारणी लावता आला तर त्यापेक्षा मोठी गोष्ट नाही. स्व आणि अहम यात मोठा फरक आहे. स्व म्हणजे स्वतःला जाणणं आणि त्यानुसार वागणं. अहम म्हणजे स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजणं आणि त्यानुसार वर्तन करणं. स्वतःला जाणून स्वची वास्तविकता करणं ज्याला जमलं त्याच्याच जगण्याचं गाणं होईल. नुसतं परिपाठी राहून इच्छित साध्य होणं शक्य नाही. वयाच्या चुकीच्या बाजूनं जगत असताना जेव्हा आपण मागं वळून पाहण्याचा प्रयत्न करू त्यावेळी एक तरी ढग चांदीची किनार असलेला दिसायला हवा. तसं जर नसेल तर जगण्यात काहीतरी कमी राहिल्याचं राहून राहून वाटेल. जीवनाच्या धकाधकीतून स्वतःसाठी आणि समाजासाठी वेळ काढायला हवा. कुटुंबासाठी काही करणं, झटणं हे प्रत्येकाचं कर्तव्यच असतं. ज्याचा तुमच्याशी संबंध नाही अशा गरजू व्यक्तीचे डोळे पुसणं हे कार्य तुमच्या हातून जर घडत असेल तर जीवनाचं सार्थक झालं असं समजावं. जीवनाच्या धकाधकीत वेळ कधीच मिळत नसतो, तो काढावा लागतो. सार्थक शब्दाचा अर्थच मुळी अर्थासहित असा आहे. मनुष्य जन्मभर अर्थाच्या शोधात जीवन वेचत राहतो, पण जीवनाला अर्थ देण्याचा प्रयत्न फार थोडे करत असतात. वेळ व्यर्थ गेल्याचं वेळ निघून गेल्यावरच कळतं. मृत्यूनंतर देहदान केलं असेल तर त्याचे अवयवसुद्धा दुसऱ्याच्या उपयोगी पडू शकतात. मग जिवंतपणी आपल्या शरीराचा दुसऱ्यांसाठी उपयोग केला नसेल तर जगण्याचा काय उपयोग आहे? दानाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, आपल्याला माहिती आहे. ज्या गोष्टी आपल्याकडे विपुल प्रमाणात आहेत त्या जर गरजूंना वाटल्या तर मग ते धन असो, ज्ञान असो किंवा गुण असोत, मनुष्याला ज्या गोष्टीचा अभाव असेल त्याची किंमत वाटत असते. जी गोष्ट जवळ असेल त्याचं महत्त्व वाटत नाही. वेळ कधीच पुरेसा नसतो, तो अत्यल्प असतो. त्याचा सदुपयोग किंवा दुरुपयोग करणं एवढंच आपल्या हाती असतं.
नाहीतर सब कुछ लुटा के होश में आए तो क्या किया असं म्हणण्याची वेळ येईल. थोडक्यात काय, जगणं जर गाणं व्हावं असं वाटत असेल तर दिनक्रम, दिनचर्या, परिपाठ सोडून असं काही करणं ज्यानं स्वतःला आंतरिक समाधान मिळेल, मनशांती मिळेल. डोळे मिटताना जीवनात आपण काय मिळवलं याच्यापेक्षा काय देऊन गेलो याचं समाधान बाळगू शकलो तर जगण्याचं गाणं झालं असं समजायला हरकत नाही. जगणं व्हावं गाणं या ललित लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक जयंत अनंत देशपांडे, नागपूर. लेखन दिनांक मंगळवार 10 डिसेंबर 2024. जयंत देशपांडे यांचा मोबाईल नंबर 8600666815. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.